दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
एम एस एम ई अर्थातच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय आणि उद्योग वर्धिनी संस्थेच्या संयुक्त विद्यमानं सोलापुरातील युवतींना व्यवसायाभिमुख प्रशिक्षण देण्यात येणार आहे. पूर्णपणे निशुल्क असलेल्या या प्रशिक्षणासोबतच व्यवसाय वाढीसाठी अत्यंत उपयुक्त असलेले शासकीय प्रमाणपत्रही देण्यात येणार आहे, अशी माहिती उद्योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा चंद्रिका चौहान यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. शासनाच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयातर्फे विविध एकशे शहात्तर प्रकारचे प्रशिक्षण अभ्यासक्रमाद्वारे देण्यात येतं. यातील फॅन्सी कॉटन बॅग मेकिंग आणि फूड प्रोसेसिंग अँड प्रोडक्शन हे दोन अभ्यासक्रम सोलापुरातील युवतींना शिकवण्यात येणार आहेत. संपूर्ण महिनाभर दररोज तीन तास हे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यामध्ये बॅग शिवण्यासाठी कच्चा माल आणणं, पक्का माल बनवणं, यंत्राची माहिती, बाजारपेठेची माहिती, मसाले, चटण्या, महाराष्ट्रीयन थाळी, गुजराती थाळी, मेस स्नॅक्स सेंटर सुरू करण्याचं प्रशिक्षणही देण्यात येणार आहे. अठरा वर्षावरील युवतींसाठी हे प्रशिक्षण असून ज्यांना शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेऊन उद्योग सुरू करण्याची इच्छा आहे अशा युवतींनी चौऱ्याण्णव बावीस शून्य सहा चौऱ्याण्णव पंचावन्न किंवा पंच्याण्णव शून्य तीन एकाहत्तर छत्तीस एक्क्याण्णव या भ्रमणध्वनी क्रमांकावर उद्योगवर्धिनी संस्थेशी बी सी बॉईज हॉस्टेल, जुना एम्प्लॉयमेंट चौकाजवळ, सोलापूर येथे संपर्क साधावा आणि चोवीस एप्रिलपर्यंत नाव नोंदणी करावी, असं आवाहन उद्योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा चंद्रिका चौहान यांनी केलं.
पण त्याच्यात उद्योगवर्धिनीचा मुख्य उद्देश आहे की उद्योजिका निर्माण करणं आणि ह्या निर्माण करताना जे प्रशिक्षण देण्याची गरज भासते त्याच्यासाठी आमचा नेहमी प्रयत्न असतो. आणि यावेळी एम एस एम ईचे ज्या शासन मान्यता प्राप्त शासनाची संस्था आहे एम एस एम ई, त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही दोन कोर्स म्हणजे प्रशिक्षण वर्ग आत्ता उद्योगवर्धिनीचं मे महिन्यात घेतोय. एम एस एम ई सूक्ष्म लघु मध्यम उद्योगासाठी ट्रेनिंग देणं पण आणि कर्ज देण्यासाठी पण काम करते. त्यांचा बरोबर आम्ही दोन कोर्स ह्याच्यातले घेतो की जे आमचं प्रावीण्य आम्ही मिळवलेलं आहे, ज्याच्यात आमचा हातखंड आहे. सिलाई आणि स्वयंपाक मागच्या एकवीस वर्षापासून करतोय, त्यामुळे तो आमचा हातखंड झालेला आहे. तर पहिला विषय आहे की फूड प्रोसेसिंग त्यांचा शब्दात, कारण त्यांचे जवळपास एकशे एकोणनव्वद एक काहीतरी कोर्स आहे, त्याच्यातला जो फूड प्रोसेसिंगचा जो कोर्स आहे तो एक घेणार आहे. पण त्या फूड प्रोसेसिंगमध्ये फक्त हे भाकरी करा, चपाती करा किंवा भाज्या नवीन डिश शिकवा असं न करता व्यावसायिक प्रशिक्षण कसं देता येईल की हल्ली छोट्या छोट्या मेस खूप ठिकाणी चालतात की मुलांना टिफिन देण्याचं काम असेल किंवा काही काही, तर अशा मेस छोटे छोटे चालवणं, कॅन्टीन चालवणं किंवा घरगुती असा उद्योग करून वेगवेगळ्या डिशेस बनवून देणं. कारण हल्ली जो वेगवेगळी परंपरेप्रमाणे कॉलनी त्याच्यात छोटे कार्यक्रम, उत्सव असते, गणपती उत्सव असेल किंवा देवीचा उत्सव असेल, छोटा वाढदिवस असेल, तरी वडापाव द्या, पावभाजी द्या, असे तिथल्या महिलांना ऑर्डर मिळते. आणि त्याला एक प्रशिक्षण दिलंय की शास्त्रशुद्ध म्हणजे ते चांगलं आणि लोकांना परवडणारं, चविष्ट आणि हे कसं रुचकर देता येईल याचं प्रशिक्षण आम्ही एक महिन्याचं हे प्रशिक्षण असेल, म्हणजे तीस दिवस हा कोर्स चालेल, रोज तीन तास आपल्या उद्योगवर्धिनीचं केंद्रावर शिकवलं जाईल. आणि दुसरा कोर्स याच्याबरोबरच सगळ्या शासनचे काय काय परवाने लागतात, हे सगळं करायला आपल्याला काय काय लागतं, फूडसाठी जे लागणारे लायसन्स असतात, शासकीय योजना आहे, ह्याची पण माहिती त्याच्याबरोबर आपण त्यांना देणार आहोत. आणि दुसरा कोर्स आहे की cloth make bag packing making course, म्हणजे कॉटन बॅग शिवणं. आणि हा पण एक आता व्यवसाय खूप छान सुरू आहे. हा आमचा अनुभवावरनं आहे की घरी बसूनही एखादी महिलांनी एक मशीन घेऊन जर काम सुरू केलं तर तो वस्ती असो, अपार्टमेंट असो, कॉलनी असेल, कुठेही असेल, तर हा एक उद्योग छान होऊ शकतो. प्रत्येकाला ब्लाऊज शिवणं जमेलच असं होत नाही, नवीन नवीन फॅशन, नवीन नवीन सगळं रेडीमेड मिळतं, तर त्याला एक हा पर्याय आहे. आणि जुनं ते नवं आपण सगळ्यांनी आमच्याकडे आलं तेव्हा बघितलं असेल की ओढण्यांमधनं वेगवेगळ्या बॅग होऊ शकतात, जुनी एखादी साडी आहे त्याच्यातनं काही करता येते, जीन्स पॅन्टमधून काही नवीन करता येतं, तर ह्या सगळ्या प्रकारचं त्याच्यात तिचं शिकवलं जाणार आहे. दोन्ही कोर्सची कालावधी एकच आहे, तीन तास तीस दिवस. याला अटी आहेत की आठवीपर्यंत शिक्षण अपेक्षित आहे आणि कागदपत्र काय लागतं तर त्यांचा आधार कार्ड आहे, दोन फोटो आहे आणि शाळा शिकण्याचा जो काही सोडण्याचा दाखला असेल ते, आणि वय अठराच्या वरची, असे त्यांचं एक सगळ्या कागदपत्र लागणार आहे, बाकी काही लागणार आहे. आणि हा पूर्ण कोर्स निशुल्क असणार आहे, त्यांना कुठलाही.
या पत्रकार परिषदेस सचिवा मेघा राजोपाध्ये, उपाध्यक्षा शोभा श्रीवास्तव, खजिनदार वर्षा विभूते, संचालिका ॲडव्होकेट गीतांजली चौहान, मयांक चौहान उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.